Guys, welcome to my new vlog. तर आज आम्ही इंडिपेंडन्स डेला खाली चाललो आहे. खाली सेलिब्रेशन असतं इंडिपेंडन्स डेचं. तिथे जनगण मन पण होतं आणि त्याच्यानंतर कॉम्पिटिशन्स पण होतात.
ओके, सो आज्ञाने तुम्हाला सांगितलंच थोडक्यात काय आहे ते. सगळ्यांना प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्लॉग तुमच्याकडे I guess सॅटर्डेला वगैरे येईल, कारण की मध्ये वेळ मिळणार नाही, सो त्याच्यामुळं. पण येस, आज स्वातंत्र्य दिन आहे आणि अर्थात आपण भारतीय आहोत, आपलं पहिलं कर्तव्य आहे की तो साजरा करणं. आणि येस, त्याच अनुषंगाने आज आमच्या सोसायटीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या काही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले आहेत. झेंडावंदन तर अर्थात होणारच आहे, पण त्यानंतर लहान मुलांसाठी तसेच मोठ्या स्त्रियांसाठी, महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत.
कॉम्पिटिशन पण आहे. आणि कॉम्पिटिशन.
सो त्याचं थोडे थोडे ग्लिम्स मी तुम्हाला दाखवीनच. चला तर मग.
ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो.
We fight till end.
ओ हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, हिम्मत मर्दा अगर हो संग खुदा भी होता है, जा जमाने को दिखा दे खुद में दम क्या होता है. लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो.
सगळ्यांनी शांतपणे उभे राहायचे. झेंडा फडकल्यानंतर आपल्या राष्ट्रगीत बोलायचं. आता झेंडा फडकला सलामी.
येणार आहेत आणि झेंडा फडकवणार आहेत. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. राष्ट्रगीत सुरू करो. थांबा थांबा, एक मिनिट.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जय हिंद.
राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारत माता की वंदे, भारत माता की वंदे.
की भारत माता की वंदे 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 वंदे. इनकिलाब जिंदाबाद, इनकिलाब जिंदाबाद. भारत माता की वंदे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज रोनक सिटी च्या या झेंडावंदन प्रसंगी उपस्थित आपल्या सोसायटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, तथा उपस्थित मोठ्या संख्येने रहिवासी बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, आज अत्यंत महत्वाची गोष्ट की छोट्यातल्या छोटी मुलगी, छोटा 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 मुलगा हा देखील आपल्या तिरंग्याचा सन्मान करण्याकरता, त्याला वंदन करण्याकरता, त्याला सलामी देण्याकरता आज या ठिकाणी उपस्थित आहे. ही अत्यंत महत्वाची बाब आहे. 75 वर्ष झाली आणि आपल्या क्रांतिकारकांनी आपल्या या स्वातंत्र्याकरता काय केलेलं आहे याची जाणीव आपल्या हिंदुस्थानमध्ये राहणाऱ्या प्रत्येक हिंदुस्थानी नागरिकाला असणं गरजेचं आहे. आणि या 15 ऑगस्टच्या निमित्ताने ही देशभक्ती, तिरंग्याचा सन्मान, राष्ट्रभक्ती, आपल्या देशाविषयी असलेलं प्रेम हे निश्चितपणे आपण सगळेजण व्यक्त करण्याकरता आज एवढ्या मोठ्या संख्येने सोसायटीतले अनेक सन्माननीय पदाधिकारी, सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ही खरं काळाची गरज आहे. आता देशभक्ती म्हणजे सूर्यकुमार यादवनी कॅच पकडल्यावरती जो आपल्याला आनंद झाला, ती देशभक्ती आहेच, ती महत्वाचीच आहे. कारण आपल्या देशाचा ज्यावेळेला विजय होतो त्यावेळेला आपल्याला स्वाभाविकपणे आनंद होतो. मग तो कुठल्या जातीचा असून दे, कोणत्या धर्माचा असून दे का कोणत्या प्रांताचा असून दे, तो छोटा बच्चू असून दे का ज्येष्ठ नागरिक 100 वय लागलेलं आहे ते असून दे, त्याला आनंद होणं स्वाभाविक आहे. आणि निश्चितपणे देशाच्या आनंदामध्ये आनंद व्यक्त करणं ही स्वाभाविक प्रक्रिया आहे. आणि बघा, थोडी कालांतराने थोडीशी कमी व्हायला लागलेली आहे, कारण आपली तरुण पिढी, तरुण पिढी काय, छोटे छोटे मुलं देखील आता मोबाईलमध्ये जरा रीलमध्ये बिझी व्हायला लागलेले आहे. त्याच्यामुळे आपल्या मुलांवरती हे चांगले संस्कार करण्याचं एक चांगलं काम आज रोनक सिटीने केलेलं आहे. त्याचं मनापासून मी रोनक सिटीच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. खरं तर प्रत्येक सोसायटीमध्ये अशा प्रकारचा हा उत्सव हा साजरा केला पाहिजे. मी महिलांमधला उत्सव बघतोय, मगाशी फेटे बांधण्याकरता महिलांची लगबग सुरू होती. मुलांना देखील तिरंग्याला कधी आम्ही सन्मान करतो, कधी त्याला आम्ही सॅल्यूट करतोय, याच्याकरता त्यांना ते वाट पाहत होते. ही गोष्ट खूप महत्वाची आणि गरजेची आहे. आज देशभक्ती म्हणजे फक्त आपल्याला जयसूर्याने, आपल्या सूर्यकुमार यादवने आपलं मैदान गाजवणं एवढ्या पुरता मर्यादित ठेवून चालणार नाहीये. ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या क्रांतिकाऱ्यांची आठवण आपण सगळ्या जणांनी ठेवणं गरजेचं आहे. स्वामीनिष्ठा काय असते, देशभक्ती काय असते, याचे धडे आपण आपल्या मुलांना निश्चितपणे दिले गेले पाहिजेत. आज आपण आपल्या घरामध्ये जाऊन काही जण ऐकतात, आवर्जून मी आपल्याला देखील आवाहन करेल की आपण माझं भाषण ऐकत असताना नीट लक्ष देऊन ऐकावं आणि आपल्या घरात आपल्या परिवाराला निश्चित या दोन महत्वाच्या गोष्टी आपण सांगाव्यात. अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या सगळ्या जणांना सोसायटीमधून, ज्यांनी ज्यांनी सोसायटीमधून या तिरंग्याचा सन्मान केला, या तिरंग्याला सलाम त्या घरात आपण केला, तुमचं पण मनापासून मी अभिनंदन करतो. अनेक जण या ठिकाणी दिसत आहेत की या तिरंग्याचा सन्मान करण्याकरता आपल्या घरातलं का होईना पण त्याचा सन्मान या ठिकाणी करतायत. मी सांगतो, स्वामीनिष्ठा आणि देशभक्ती काय असते.
म्हणजे आपल्या इतिहासामध्ये दोन व्यक्ती असे आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरेंच्या घरात त्यांच्या मुलाचं लग्न होतं, पण तरी देखील ते लढाई करण्याकरता गेले. का गेलं तर त्यांनी सांगितलं ठणकावून की भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या मुलाचं म्हणजे माझ्या रायबाचं. बऱ्याच वेळा आपल्या वरती देखील हा प्रसंग येतो. भावना महत्वाची का कर्तव्य श्रेष्ठ? याला प्राधान्य, कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यावं याच्यामध्ये आपली द्विधा मनस्थिती तयार होते. पण तानाजी मालुसरेंना आठवायचं आणि आपण सगळ्या जणांनी संकल्प करायचा, भावनेपेक्षा कर्तव्य महत्वाचं आहे. कर्तव्य काय आहे? कर्तव्य काय आहे तर देशाविषयी असलेलं प्रेम आमचं सगळ्यांचं कॉमन असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे. देशाविषयी प्रेम म्हणजे काय? तो सोसायटीमध्ये स्वच्छता असली पाहिजे. सोसायटीमध्ये आम्ही आमची पॉवर कशी सेव्हिंग करून देशाच्या एका चांगल्या कामामध्ये आपण आपलं योगदान कशा प्रकारे देऊ शकतो. जे पावसाचं पाणी पडतं ते पाणी जमिनीमध्ये मुरण्याची गरज असते. आता आपल्या बाजूला खाडी आहे, समुद्र आहे, पावसाचं पाणी इतके हजारो लाखो लिटर पाणी आपल्या टेरेसवरनं, त्या जमिनीवरनं त्या खाडीमध्ये आणि पर्यायाने आपल्या समुद्रामध्ये निघून जातं आणि पाणी वेस्ट होतं. हेच पाणी जर का जमिनीमध्ये मुरलं गेलं तर निश्चितपणे आपल्या बोरवेलला, आपल्या नद्यांना, तलावांना, आपल्या विहिरींना हा जलसाठा चांगल्या प्रकारे उपलब्ध होईल. पण आपली सगळ्यांचं कर्तव्य काय आहे, आपल्या सोसायटीचं कर्तव्य काय आहे, तर आपण या सगळ्या चांगल्या गोष्टींना प्राधान्य दिलं पाहिजे, वृक्षारोपण केलं पाहिजे. आज आपल्या सोसायटीमध्ये आल्यावरती पाहायला मिळतं की खूप चांगल्या प्रकारे वृक्षारोपण केलेलं आहे, भले बिल्डरने केलेलं, पण आपण ते टिकवत आहात. हे टिकवणं गरजेचं आहे, हे आपलं कर्तव्य आहे. स्वच्छता, वीज बचत, पाण्याचं नियोजन, पाणी आपण घरातले पाणी वापरतो, जास्त वेस्ट जाणार नाही. बरं बोरवेलचं असून दे, महानगरपालिकेचं असून दे, सोसायटी पे करत असलं तर देखील पाणी कमी कसं वापरू, लाईट कशी वापरू, आमच्या घरातले असून दे, सोसायटीतले असून दे, त्याच्यावरती आपण कसा भर देऊ. अशा प्रकारे आपण सगळ्या जणांनी जर का निश्चितपणे आपल्या कर्तव्याविषयी जागरूकता राहिली तर निश्चितपणे आपली सोसायटी आज आमच्या कल्याणमध्ये एक नंबरची सोसायटी, अशा प्रकारचा संकल्प आपण सगळ्या जणांनी केला तर निश्चितपणे आजच्या 15 ऑगस्टचं महत्व आज आपण झेंडावंदन केलं, सगळे मोठ्या संख्येने आलात आणि हा उत्सव साजरा केला आणि काहीतरी चांगला संकल्प केला तर निश्चितपणे आपला तो एक अभिमानाची बाब असेल. आपल्या सोसायटीमध्ये ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम असतील, त्याच्याकरता मी तर माजी आमदार म्हणून कटिबद्ध आहे. कधीही मला आवाज द्या, आमचा सदा, मी माझा छोटा भाऊ अनेक वर्षापासून माझ्यासोबत आज आहे. मी आमदार होतो, त्याच्या पण आधी आमदार नव्हतो, आमदार होतो आणि आता आमदार नाही, तर देखील सदा कोकणेसारखा माझा एक मित्र माझ्यासोबत आहे. तसं आपण देखील अनेक जण माझ्यासोबत आहात आणि भविष्यामध्ये देखील तुम्ही माझ्यासोबत राहून या सगळ्या कर्तव्यांची पूर्ण करण्याकरता तुम्हाला जी काय माझी मदत लागेल ती पूर्ण ताकदीनिशी मी तुम्हाला मदत करेल, अशा प्रकारचं आश्वासन देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो. आणि आज मला आवर्जून तुम्ही या ठिकाणी झेंडावंदनाकरता बोलवलं, माझा सन्मान आदरणीय सर विलास सर यांच्या हस्ते केलात आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी सोसायटीचे या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. सगळ्या जणांना मनापासून या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, धन्यवाद.
इकडे इकडे काय?
पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो। जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
वाह, मस्त आवाज आहे यार.
तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी. जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा महिलांसाठी. सर्वांनी टाळ्या वाजवा महिलांसाठी. लेझीम पथक, टाळ्या वाजवा.
वाजली पाहिजे.
ऐ मेरे वतन के लोगो, तू म्हण एक कडवं सगळ्यांच्या समोर.
म्हण पटकन चल.
ते म्हणत होते ना, तर
ती सिंगिंग कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट केलं होतं ना स्कूलमध्ये, ती म्हणत होती मला.
तिला पण म्हणा द्यायला हवं होतं, या तिला माझ्या मगाशी लक्षात आलं, आज्ञा अतुल गायकवाड बरोबर ना, पोद्दारमध्ये ती आहे आणि सिंगिंग मध्ये पार्ट पण घेते. ती आपल्यासोबत एक मिनिट आपल्यासमोर गाणं म्हणणार आहे.
है मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. है मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. है वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ पर याद रहे तू. है वतन मेरे वतन, है वतन मेरे वतन. माता की.
गायकवाड. बरं, नाचेल ती परत नाचेल. बाई, बघ तुझं किती काय माहिती. इकडे बघा समोर. अरे, कोणाशी बोलते? फुल फिलिंग.
होय, लक्षात नाही येत तिचं. एवढं कुठे शिकली यार. ती बघ नाचायला. आज्ञा बघ.
वा, मुवमेंट किती छान आहे तुझ्या. हा, ते 12वीला आहे. गीत तर कळसाला पंचप्राण हे तल्लीन आता वाहीन पांडुरंगाला देखिला तुळस डोईला कळस धावितो चंद्रभागेसी समीपही दिसे पंढरी त्यास मंदिरी माऊली वाटी. मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा त्राता हे खुशीत या माऊली तुझा. पुंडलिक वरदे ज्ञानदेव.